जी काही टीका केली, माझं म्हणणं एवढंच आहे, मी 2011पासून काँग्रेस पक्षाचा नगरसेवक म्हणून निवडून आलो आणि जेव्हा आम्ही निवडून आला तेव्हा माझ्या प्रभागातून चारचे चार पॅनल आणि मुफ्ती साहेबाच्या प्रभागातून चारचे चार पॅनल आणि त्यांच्या स्वतःच्या प्रभागातून फक्त दोनच निवडून आले होते. तरीसुद्धा आम्ही त्यांना गटनेता केलो होतो तेव्हा. त्यानंतर 2016मध्ये सुद्धा मी त्यांच्या अध्यक्षपदासाठी प्रपोज केलो मी स्वतः आणि त्यांना अध्यक्ष म्हणून निवडून आणलं. त्यानंतर मी स्वतः उपाध्यक्ष झालो 2016मध्ये. उपाध्यक्ष झाल्यानंतर त्यांनी मला अध्यक्षपदाचा अतिरिक्त प्रभार दिलं होतं. तेव्हा आणि आज माझ्या शख्सियतमध्ये, माझ्या व्यवहारात काय फरक पडले? आणि तेव्हा मी चांगला होतो, आज मी त्यांना सोडून गेलो म्हणजे मी खराब झालो. आणि त्यांनी स्वतःचं आत्मपरीक्षण करावे. 2016मध्ये जेवढे नगरसेवक निवडून आले होते काँग्रेसचे 12 पैकी आज त्यांच्यासोबत किती आहेत? का त्यांना सोडून गेलेत? काहीतरी काहीतरी त्यांचं असेलच, एक दिकाशाही चालली, हे तर तुम्हाला सगळ्याला गावाला माहीत आहे. मग त्या 12पैकी आज किती शिल्लक राहिले त्याच्यावर त्यांनी पाहावे.
तुम्ही सुद्धा
आज माझ्यावर बोलण्यापेक्षा ते स्वतः पाहावे त्यांचं.
सर, यापूर्वी तुम्ही ज्या कमिटीमध्ये होता किंवा ज्या
काउन्सिल जेव्हा संपली, आम्हाला त्यांचं हे सगळं एक दिकाशाही पटलं नाही. मीच नाही, माझ्यासोबतचे किती नगरसेवक गेले. अगर त्यांनी व्यवस्थित राहिले असते तर आज आम्ही तिथंच राहिले असते. त्यांचं कार्यकाळ, त्यांचं एकदिकाशाहीपणा, नगरपालिकेत मीटिंग न घेता घरी मीटिंग बसून घरी सह्या मारणे, हे सगळे प्रकार तर सगळ्या देगलूरलाच माहीत आहे.
मग त्यांनी काल एक आरोप केला होता की
व्यवसाय करत म्हणतात ना, जाऊन पोलीस स्टेशनमध्ये बघा, अवैध व्यवसाय आहेत का माझे? माझ्यावर कोणता गुन्हा दाखल आहे का पहा जाऊन.
गांधी चौकातून लॅटरी तिकीट आणली.
नाही नाही, व्यवसायाचं माझे तसे काहीच व्यवसाय नाहीत आज. जे असतील ते वडिलाच्या काळात होते, आज काहीच नाहीत. आणि व्यवसायाचं काढत बसलो तर त्यांचे व्यवसाय बी भरपूर आहेत, त्यांच्याकडे बी दारूवाले आहेत, त्यांच्याकडे बी भूमाफिया आहेत. लोकांना किती त्रास होते काय नाही ते बघा तुम्ही बी. व्यवसायाचं तुम्ही विकासावर बोला, वैयक्तिक पातळीवर जाऊ नका. वैयक्तिक पातळीवर असेल तर मग तुम्हाला 2011 पासून आतापर्यंत मी चांगलं वाटत होतो आणि आज चांगलं वाटत नाही का?
तुम्ही त्यांच्या
मीच झालं नाही, अशी माझ्यासोबत अनेक नगरसेवक बाजूला झाले.
पिछले निवडणूक में कांग्रेस के 4 से 5 नगर सेवक कांग्रेस से दूर रहे, क्या वो इस बारे में आपके संपर्क में है?
आज संपर्कात तर राहतील असं वाटते, पण पाहू काय होईल ते. नुसतं नगरसेवकच नाही, नगरसेवकासोबत काँग्रेसचे बरेच कार्यकर्ते जे की नगरसेवक झाले नाहीत किंवा रनिंगमध्ये होते, म्हणजे रनरअप होते.
तुमच्या संपर्कात आहेत का?
आहेत, भरपूर आहेत तसे.
मेरा एक सवाल, एनसीपी में आने के बाद अभी आपको कैसा लग रहा है? क्या आपको न्याय मिला?
नाही, मी माझं राजकारण सुरुवातच जनता दलापासून झाली. निलमा साहेब असताना आम्ही सगळे जनता दल, जनता दलातून आम्ही सर्व ग्रुप राष्ट्रवादीत गेलो. तेव्हा काही आमच्यात थोडं बहुत अनबन झालं होतं, मग आम्ही काँग्रेसमध्ये गेलो. पण तिथं काही 10 वर्ष राहिलो, पण त्यांचे काही जे पद्धती आहे ते काही मला कधीच पटली नाहीत. पण जिथे गेल्या तिथे इमानदारीने राहिल्या, तिथे कधीच बेईमानी केली नाही आम्ही. वापस माझ्या दोस्ताच्या ग्रुपमध्ये सगळं आमचे हे सगळं राष्ट्रवादीचं ग्रुप म्हणजे परिवार ग्रुप असल्यासारखं आहे. हे राजकारण कमी आणि समाजकारण जास्त आहे इथं. आणि इथं असं एकदिकाशाही राहत नाही कधी. सगळ्याला घेऊन चालणं, सगळ्याचे मत जाणून घेतलं जातं इथं. त्यामुळे वापस मी राष्ट्रवादी.
अवैध धंदा.
मी फक्त विकासाच्या याच्यावर बोलल आणि मला देगलूर शहराचा विकास करायचा आहे आणि देगलूर शहराचं करत असताना 25 वर्षाचं विकासाचं विजन ठेवून करायचं आहे. आज तुम्ही नुसतं करायचं नाही, उद्या शहरामध्ये रस्ते नाले होतील पण चांगल्या क्वालिटीचे व्हावं, रस्ते नाल्यासोबत गार्डन डेव्हलप व्हावं, रस्ते नाल्यासोबत स्मारकं चांगले व्हावं आणि लोकांना जे आज सुविधा नाहीत, आज तुम्ही बघा कुठेही जा, भाजीपाला मार्केट जा, कुठेही जा, नुसतं ट्रॅफिक जाम आहे. आमचे माय बहिणी येतात तर त्यांना त्रास होते, तिथं कुठेच पार्किंगची व्यवस्था नाही आणि आज पाणी पुरवठासुद्धा व्यवस्थित होत नाही. कधीही ऐका तुम्ही, मोटर जळाली, लाईट नाही, कमी दाबानं आहे. भूमिगत गटार योजना 54 कोटीची योजना पद्मा साहेबाच्या काळात मंजूर होऊन 9 वर्षात ते आज बी कार्यान्वित होईना आणि ज्या दिवशी चालू होईल, एवढं निकृष्ट दर्जाचं काम झालं तिथं, ज्या दिवशी चालू होईल त्या दिवशी बंद होईल. आम्ही बी सोबत होत्या, पण आम्हाला कधी तिथं बोलण्याचा अधिकारच नव्हतं, त्याच्यामुळं हा विषयच नव्हतं तिथं.
आपका नाम?